जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. काल मला दोघा तिघांनी एक व्हिडिओ पाठवला ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शाकाहाराचं गौड बंगाल असं त्याचा टायटल होतं आणि मला विचारलं बऱ्याच लोकांनी की बाबा ह्याच्यावर तुमचं काय मत आहे, छत्रपती शिवाजी महाराज शाकाहारी होते की मांसाहारी होते? फार मोठा व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आग्र्याच्या दरम्यान किंवा किनकेडने लिहिलेलं किंवा इंग्रजी खलाशाने लिहिलेलं हे जेही वर्णन होती छत्रपती शिवरायांची की जिथे जिथे त्यांना शाकाहारी म्हणण्यात आलं, पहिले तर ती मतं त्याच्यात खोडून काढली आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराज बळीप्रथा आणि महाराजांच्या जसं श्री शिवाजी कल्पतरू त्यामध्ये जे निश्चलपुरी गोसावी यांचा एक छोटासा संस्कृत ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये बळीप्रथेचा उल्लेख आलेला आहे महाराजांच्या दुसऱ्या राज्यात. मी त्याच्यावर सविस्तर लिहिलेला एक लेख, तो लेख मी प्रकाशितसुद्धा केला होता सांस्कृतिक साप्ताहिकामध्ये, बऱ्याच लोकांनी तो वाचला. मग त्यानुसार बाबा जर का हे बळी देत आहेत छत्रपती शिवाजी महाराज तर ते बळीचं अन्न म्हणजे ते मांसाहाराचा नैवेद्यसुद्धा ते ग्रहण करत असतील म्हणून ते मांसाहारी होते. सोबतच काही कुळाचारानुसार कुळपरंपरेनुसार काही आपल्या समाजातील काही जाती ह्या मांसाहारी आहेत, असे वेगवेगळे तर्क त्यामध्ये दिलेले होते. मुळात जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा प्रभू रामचंद्रांचा दोन्हींचा उल्लेख येतो तेव्हा ते शाकाहारी का मांसाहारी याच्या पलीकडे जाऊन आपल्याला त्यांचं कर्तृत्व आपल्याला दिसतं. हे मी नेहमी सांगतोय. प्रभू रामचंद्रांच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तेच बोललोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा. दोन्हीकडचा अट्टहास जो आहे की ते शाकाहारीच होते किंवा ते मांसाहारीच होते, हा दोन्हीकडचा अट्टहास आहे. शुद्ध पुरावे की ज्या पद्धतीने त्या व्हिडिओत सांगितलेलं होतं की काही शाकाहारी लोकांनी किंवा शाकाहारी वृत्तीच्या लोकांनी म्हणजे सरळ सरळ थेट तो आरोप ब्राह्मणांवर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना ओढून ताणून शाकाहारी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तोच आरोप तसाच तसा मांसाहारी लोकांवर सुद्धा होते, कारण की छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते याचा सुद्धा कुठेही थेट पुरावा नाही आहे. दोन्हीचे थेट पुरावे आपल्याकडे नाही आहेत, फक्त कायास आहेत, अंदाज आहेत की मांसाहारी होते की शाकाहारी होते. समस्या आहे की हा प्रश्न उद्भवतो का आणि कसा? मग प्रभू रामचंद्र असोत की छत्रपती शिवाजी महाराज असोत की हा प्रश्न का येतो की शिकार करून खाणारा राम हा आमचा आदर्श आहे, त्याला तुम्ही शाकाहारी केलं म्हणणारा जितेंद्र आव्हाड असो किंवा मग आज हे छत्रपती शिवाजी महाराज कशा पद्धतीने मांसाहारी होते हे ओढून तोडून ताडून दाखवण्याचा प्रयत्न करणारे आजचे तथाकथित विद्वान असोत किंवा वारकरी संप्रदायाचा शाकाहारासोबत काही संबंध नाही असा म्हणणारा राजू परुळेकर, त्याचा सुद्धा मी खंडनाचा व्हिडिओ केला आणि त्याचे प्रमाणसुद्धा वारकरी संप्रदायांमधून दिले. म्हणजे गाथेतूनच मी ते प्रमाण दिलं की गाथेमध्ये बळीप्रथेला जनावरांची हत्या करण्याला विरोध आहे. एकानं त्यावरही सुद्धा मी कमेंट पाहिली, फार हास्यास्पद होती की महाराजांचा बळीप्रथेला विरोध आहे, मांसाहार करण्याला नाही. म्हणजे जनावर तडफडतंय, तुमची करंगळी कापली तरी तुम्हाला त्रास होतो, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आणि तुम्ही बोकड कापताय. म्हणजे ते त्या प्राणाच्या त्रासाबद्दल ते बोलत असताना एक व्यक्ती म्हणतोय की मांसाहाराला विरोध नाही आहे, बळीप्रथेला विरोध आहे. म्हणजे अशी गोष्ट आहे की पत्नीने नवरा हयात असताना दुसरा पती करू नये, याचा अर्थ तिने चार नवरे केलेलं चालतं, तिने दुसरं लग्न करू नये असं सांगितलेलं आहे, पण चार नवरे केलेले चालतात. हे अशा वाक्यासारखं आहे की बळीला विरोध आहे पण खाण्याला विरोध नाही. म्हणजे काहीही आपलं कुछ भी काही पण चाललं इथं. वारकरी संप्रदाय किंवा कुठलाही भक्ती संप्रदाय घ्या तुम्ही, वैष्णव संप्रदायातला, नाथ संप्रदाय सुद्धा, नाथ संप्रदाय संपूर्ण शाकाहारी आहे. बरीच लोक तंत्र संप्रदाय म्हणून नाथ संप्रदायाला मांसाहार चालतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण गोरक्षनाथांची स्वतःची एक कथा आलेली आहे नाथ संप्रदायामध्ये. उत्तरेकडे ती कथा खूप गाजलेली आहे की ज्वालादेवी म्हणून एक देवी आहे. आपल्याला जेव्हा गोरक्षनाथ प्रवास करत होते, त्यांचा प्रवास कामाख्या देवीपर्यंतचा होता, मध्ये त्यांना देवींनी प्रसन्न होऊन मांसाचा नैवेद्य दिला आणि त्यांनी तो नाकारला नम्रतेने, आणि तेव्हा त्यांच्यासाठी खिचडी बनवली. आणि आजही तिथे गोरक्षनाथ ज्या दिवशी गेले होते त्या दिवशी ज्वालादेवीला आजही खिचडी बनवल्या जाते, असा तो एक उल्लेख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अन्नाच्या संदर्भात सुद्धा रायगडावरचे उल्लेख किंवा वेगवेगळ्या इतिहासकारांनी नमूद केलेले उल्लेख हे खिचडीचे आहेत. खिचडी हा फार जुना खाद्यप्रकार आहे आपल्याकडे करण्यात येतो तो. तर गोरक्षनाथ हे शुद्ध शाकाहारी होते, उत्तरेकडे ती मान्यता ठाम आहे. एका मान्यतेनुसार कबीरांचे गुरुसुद्धा गोरक्षनाथ आहेत, तुम्ही ही गोष्ट ऐकलेली असेल. तर कबीरसुद्धा मांसाहाराचे तीव्र विरोधात आहेत. कबीरांच्या दोह्यांमध्ये सुद्धा मांसाहाराला विरोध आलेला आहे की तुम्ही मुर्दा गाळून आल्यानंतर किंवा पुरून आल्यानंतर किंवा जाळून आल्यानंतर घरी येऊन आंघोळ करता आणि घरी मुर्दा आणून त्याला तोडून कापून शिजवून खाता, अशा आशयाचे दोहे संत कबीरांचे तुम्हाला दिसतील. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा ज्या पद्धतीने काही पूर्वमीमांसिकांनी कर्मकांडामध्ये यज्ञात बळी देण्याची पद्धत अवलंबली त्याचा निषेध केलेला आहे की काय म्हणतात माऊली ज्ञानोबाराय की तैसेसी हिंसा करुणी अहिंसा निफविजे जो ऐसा पै पूर्वमीमांसा निर्णय केला. हिंसा करून कशा पद्धतीने अहिंसा आपण निर्माण करू शकतो असं होऊ शकत नाही. म्हणून अहिंसा हा गुण आहे, हे लक्षण आहे साधकाचं. आणि त्यामुळे यज्ञामधल्या बळीचा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी, माऊली ज्ञानोबारायांनी यांनी निषेध केलेला आहे, याला चूक म्हटलेलं आहे. वारकरी संप्रदायामध्ये, भक्ती संप्रदायामध्ये, नाथ संप्रदायामध्ये, कबीर संप्रदायामध्ये जर का एवढ्या सगळ्या संप्रदायांमध्ये आपल्याला दिसून येत आहे केवळ शाक्त संप्रदाय सोडून, आणि शाक्त संप्रदायावर जगद्गुरु तुकोबारायांनी प्रचंड टीका केलेली आहे, हे आपल्याला दिसून येईल. तुम्ही गाथा उचला, गाथेमध्ये शाक्त संप्रदाय निषेध अभंग म्हणून त्यामध्ये एक सदरच दिलेला आहे काही प्रतींमध्ये, ते तुम्ही बघू शकता.
याचा अर्थ असा आहे की भक्ती संप्रदायामध्ये भारतात शाकाहार हा खूप आधीपासून रुजलेला आहे, रुढलेला आहे आणि ते मांसाहाराचा निषेध करतात. तर हे असूनही काही लोक हे ठाम सांगण्याचा का प्रयत्न करत आहेत की भारतामध्ये मांसाहार खूप आधीपासून केला जातोय, हे गेल्या 20, 30, 40, 50 वर्षातून शाकाहाराचं खूळ आलेलं आहे, आपण सगळे आधी मांसाहारी होतो. अशा पद्धतीने BBCवर मी एक हे बघितली, एक डॉक्युमेंटरी बघितली, त्यामध्ये असं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला की बाबा हिंदू हे सुरुवातीपासून आधीपासून असे मांसाहारी आहेत. आता पूर्वमीमांसेमध्ये यज्ञात बळीचे उल्लेख, त्याच्यावर माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा लिहिलं आहे. काही लोक म्हणतात की बाबा नाही, ते बळीचे उल्लेख नाही आहेत, त्याचा गैरअर्थ काढला गेला, पण माऊलींपेक्षा आपण हुशार नाही आहे. माऊलींनी त्याचा निषेध केला. आणि पूर्वमीमांसा हे केवळ एकच दर्शनशास्त्र आपल्याकडे आहे का? आपल्याकडे पतंजली योग आहे, आपल्याकडे सांख्य आहे, आपल्याकडे न्याय आहे, आपल्याकडे वैशेषिक आहे, आपल्याकडे अद्वैत वेदांत आहे. अद्वैत वेदांतामध्ये आदिगुरु शंकराचार्यांची शंकर परंपरा मांसाहाराचं समर्थन करते का? अजिबात नाही. रामानुजनाचार्यांची, वल्लभाचार्यांची, माधवाचार्यांची परंपरा, कबीरांची परंपरा, तुकोबारायांची परंपरा, माऊली ज्ञानोबारायांची परंपरा, ह्या सगळ्या परंपरा मांसाहाराचा जर का निषेध करत आहेत. मी मागे एकदा बोललो होतो की काही कुटुंबांमध्ये जर का तुम्ही गेलात तर तुमच्या असं लक्षात येईल की जे लोक मांसाहार करायचे त्यांची भांडीसुद्धा वेगळी वेगळी काढलेली असायची. घरातले काही तरुण मंडळी किंवा काही माणसं मांसाहार करत असतील तर त्यांची भांडीसुद्धा वेगळी काढलेली असायची. हे मी प्रत्यक्ष बघितलेलं. आज सगळं चालतं, पण तो काळ तसा नव्हता. मांसाहार हा इतका समाजामध्ये रुढलेला कधीच नव्हता भारतात, कधीच नाही. आजही राजस्थानसारख्या प्रांतामध्ये 23% लोक संपूर्ण शाकाहारी आहेत. खूप मोठ्या प्रमाणातला वर्ग भारतामध्ये आजही शाकाहारी आहे. शाकाहारीचे संस्कार असे काल परवा झालेले नाही आहेत, हे खूप वर्षानुवर्ष आलेले आहेत. मी मांसाहाराचा विरोध करत नाही. मी म्हणतो मांसाहारी लोकांना सुद्धा मी सल्ला देत असतो की तुम्ही रामनाम घ्या, तुम्ही नामस्मरण करा, तुमच्या मनामध्ये आपोआप भाव उत्पन्न होईल आणि तुमचे सगळ्या गोष्टी ज्याही भक्ती संप्रदायाच्या आडव्या येतात त्या सुटतील. माऊली ज्ञानोबारायांनी सर्वात आधी कुठल्या इंद्रियावर जर का नियंत्रण मिळवायचे सांगितलं असेल ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायामध्ये, तर ती जिभा, ती जीभ, जिभेवर नियंत्रण. विरक्तीसाठी पहिलं नियंत्रण जे आहे ते जिभेवर मिळवायचं असतं आणि त्यामध्ये जिभेचे चोचले पुरवण्यासाठी तुम्ही देवाशी संदर्भ जोडून, धर्माशी संदर्भ जोडून तुम्ही मांसाहाराचं समर्थन करताय. हे एकदम विपरीत आहे, हे एकदम विरोधाभासी आहे. आज मला याच्याशी काही समस्या नाही की कोणी शाकाहारी आहे कोणी मांसाहारी आहे. मला समस्या ही आहे की मांसाहार जो रुजवण्याचा प्रयत्न केला जातोय त्याच्या मागचे उद्देश चुकीचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजच मांसाहार करत होते, प्रभू रामचंद्रच मांसाहार करत होते आणि त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा मांसाहार करायला पाहिजे. याच्या मागचा उद्देश केवळ मांसाहार करायला पाहिजे समाजाने हा नाही आहे, तर आपल्या मान्यता, आपली मौलिक तत्व हा हे बदलण्याचा हा जो प्रयत्न आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे मी उदाहरणासहित तुम्हाला समजून सांगतो, मग तुमच्या लक्षात येईल.
त्याआधी मी शिवरायांबद्दल सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज थेट शाकाहारी होते असे थेट पुरावे नाही आहेत, पण त्याचे पुरावे आहेत, थेट नसले तरी आहेत. पण मांसाहारी असल्याचे कुठेही थेट इथून तिथून सगळे कायच आहेत, सगळे तर्क आहेत. त्यामुळे कोणीतरी ठासून जे सांगतं ना की बाबा महाराज मांसाहारीच होते, हेही तितकंच खोटं आहे. म्हणजे अहिल्याची थडी न जाता फिरे जो मगवता पहिलं द्वीपाची वार्ता त्याची काय कळे. शाकाहारी आणि मांसाहारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत दोघेही अलीकडेच उभे आहेत, पलीकडे नेमकं काय होतं हे कोणालाच कल्पना नाही. त्यामुळे कोणीही असं थेट सांगत असेल तर ते खोटं आहे, शुद्ध थाप आहे. आणि हाच व्हिडिओ बनवणारा लेखक एका ठिकाणी, सॉरी, हाच व्हिडिओ बनवणारा जो विचारवंत आहे तो एका ठिकाणी म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानची समाधी बनवली का, तर हो. त्याचे दोन त्याने दाखले दिले, फतंजीचा पोवाडा आणि शेडगावकर बखर. आता फतंजीचा पोवाडा आणि शेडगावकर बखर, पोवाडा कधीही हे साधन असू शकत नाही, कधीही विश्वासार्ह साधन, ऐतिहासिक साधन ज्याला आपण म्हणतो, हे दुय्यम साधन आहे पोवाडा. त्याच्यामुळे पोवाड्यामध्ये आलेली वर्णनं, मग अज्ञानदासाच्या पोवाड्यामध्ये पण अशी वर्णनं आलेली आहेत की कृष्णा भास्करला महाराजांनी मारलंच नाही, तुला मारलं तर शंकर हसेल आम्हाला, म्हणून त्याला जीवनदान दिलं. त्यामुळे पोवाड्यांचे संदर्भ आपण वापरायचे का? आणि दुसरी गोष्ट, शेडगावकर बखरीचा जो उल्लेख आलेला आहे त्या शेडगावकर बखरीमध्ये समर्थ रामदास स्वामी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला सुद्धा तिथं हजर आहेत आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु सुद्धा आहेत. मग शेडगावकर बखरीतले हे दाखले तुम्हाला चालतील का? आणि जर शेडगावकर बखरीतला हा दाखला चालत असेल तर समर्थांचा शिष्य हा मांसाहारी कसा असेल? आपण ना तर्काने विचार करत नाही, तर्काला तर्क द्यावा लागतो, लक्षात घ्या. तर समस्या ही आहे की प्रत्येक जण आपापल्या सोयीने इतिहास मांडतोय, त्यामुळे थेट महाराज मांसाहारी असल्याचा कुठलाही पुरावा नाही. पहिले हा निर्वाळा आपण करून टाकू. संत साहित्यामध्ये महाराजांचा खूप खूप ठिकाणी उल्लेख आलेला आहे. गणेशनाथ महाराजांच्या चरित्रामध्ये म्हणू नका, समर्थ रामदास स्वामींच्या लिखाणामध्ये म्हणू नका, जगद्गुरु तुकोबारायांच्या याच्यामध्ये म्हणू नका तुम्ही साहित्यामध्ये. तर संतांशी इतकी जवळीक असलेली आणि ती संत परंपराच्या सगळ्या संत परंपरा शाकाहारी आहेत, त्या संत परंपरांशी जवळीक असलेले छत्रपती शिवाजी महाराज मांसाहारी होते हे दाखवण्याचे मागची कारणं काय आहेत? तर याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. आपण सगळ्यांनी पुष्पा नावाचा चित्रपट बघितलेला आहे. नरेटिव्ह कसे सेट होतात बघा. पुष्पा चित्रपट बघितल्यानंतर बरेच लोक आनंदी झाली, आमच्यातली हिंदुत्ववादी सुद्धा, आणि आमच्यातले हिंदुत्ववादी नाराज झाले ॲनिमल चित्रपट पाहिल्यानंतर, कारण की आम्हाला ना त्याच्या मागचं नरेटिव्ह समजत नाही, त्याच्या मागचं मोटिव्ह आमच्या लक्षात येत नाही, नेमकं त्याच्या मागचे उद्देश काय आहे. पुष्पा चित्रपट बघताना लोक आनंदी झाली, बघा त्याच्यामध्ये देवी दाखवली, हा देवीचा भक्त दाखवला, किंवा आता पुष्पा पार्ट 2 मध्ये त्याला तर देवीच्या अवतारातच दाखवलं पुष्पाला. हे पाहत असताना आपण एक गोष्ट मायन्यूटली ऑब्झर्व केली का की त्यामध्ये गाणं आहे, त्या गाण्यामध्ये ते किरणे खाती है पत्तिया पत्ती को, पत्तियों को खाती है बकरी बकरी को शेर दबोचे मौत से कोई ना बचे, अशा टाईपचे काहीतरी लिरिक्स आहेत. जंगल राजाबद्दल तो बोलतोय, जंगल राज, त्याची फिलॉसॉफी काय आहे? बळी तो कानपिळी. हा, सर्वायवल ऑफ फिटेस्ट त्याची फिलॉसॉफी. हे ॲक्च्युली ही नास्तिक फिलॉसॉफी आहे किंवा याला म्हणू आपण वैज्ञानिकवादी, विज्ञानवादी किंवा सो कॉल्ड कम्युनिस्ट फिलॉसॉफी आहे ही सर्वायवल ऑफ फिटेस्टची. तर तो सर्वायवल ऑफ फिटेस्टबद्दल बोलतोय, तो धर्माबद्दल बोलत नाही आहे. त्यामध्ये त्यांनी देवीला दाखवलंय त्या गाण्यामध्ये. आणि सोबतच तो जेव्हा त्याच्यातला जो DSP आहे ज्याचं नाव गोविंद आहे, बरं बघा DSPचं नाव काय आहे, गोविंद आहे, तो वैष्णव आहे, तो नाम ओढतो, त्याचा लांब टिळा दाखवला आहे, तो बालाजीचा भक्त, म्हणजे तिथे ते नाम कोण ओढतं, ते वैष्णवच ओढतात, तो दाखवलाय आणि तो मूर्ख दाखवलाय, त्याला पुष्पा कसा मूर्ख बनवतो. आणि तो जेव्हा पुष्पाला समजून सांगायला जातो की बाबा तू हे असं करू नको, तो म्हणतो की बाबा तुम्हारे पास बंदूक है तो हमारे पास कुल्हाडी है, अपना अपनी लढाई सब लढ रहे है, अशा टाईपची फिलॉसॉफी सांगतो. आता याचा डीप इम्पॅक्ट पहा काय आहे. तुम्हाला जर याचा इम्पॅक्ट पाहायचा असेल ना तर तुम्ही एखाद्या लहान मुलाला पकडा ज्याने पुष्पा चित्रपट बघितलेला आहे, त्याला दाखवा, तो गोविंद दाखवा, DSP Govind आणि पुष्पा दाखवा, त्याला विचारा याच्यातला हिरो कोण आहे, तो सांगतो पुष्पा हिरो आहे. पुष्पा काय करतो, तो चंदनाची स्मगलिंग करतो, जस्टिफाय झाले चंदनाची स्मगलिंग, का? कारण की त्याला सर्व्हाइव्ह करायचं आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, हत्ती त्यांचे घरं विसरतायत, कित्येक पक्ष्यांची घरटी मोडतायत, पर्यावरणाची आयमाय होतीये. आणि ते चंदनाचं लाकूड कुठं जातंय, ते चायनामध्ये जाते. चायनामध्ये कसं जाते, तर ते गैरमार्गाने जाते, इलिगल वेनी जाते. तिथे चायनात मात्र तो लिगली त्याचे गिटार वगैरे बनवून विकल्या जात आहेत आणि त्याचा टॅक्स कोणाला पे होतोय, तिथल्या चायनीज गव्हर्नमेंटला. ते चायनीज गव्हर्नमेंट काय करतंय, त्याचे हत्यार घेऊन आपल्या भारतात पाठवते, नक्षल्यांना पुरवते. म्हणजे चायनामध्ये इलिगली एक्सपोर्ट करण्याला, तस्करी करण्याला, स्मगलिंग करण्याला सुद्धा आपण काय केलं, जस्टिफाय केलं. आणि चायनासारख्या देशामध्ये चित्रपटाच्या सुरुवातीला चीन दाखवलंय. या सगळ्या गोष्टीवरून बघा यांनी काय काय जस्टिफाय केलं एवढ्याशा एका याच्यातून, एवढ्याशा सिनारिओमधून, की चायनाला माल विकणे, स्मगलिंग करणे, चंदन तोडणे, चंदनाची तस्करी करणे, श्रीशैलम सारख्या घनदाट जंगलांच्या आतमध्ये जाऊन इतकं बहुमूल्य चंदन तोडून पर्यावरणाचा ऱ्हास करणे, सरकारला घोडे लावणे आणि एक नाम ओढलेल्या एका याला पोलीस अधिकाऱ्याला जो की त्याची ड्युटी करतोय प्रामाणिकपणे, त्याला विलनच्या स्वरूपात दाखवणे आणि हे सगळे गोष्टी करणारा हा देवीचा भक्त आहे आणि तो शाक्त आहे म्हणून त्याला हिरो म्हणून रिप्रेझेंट करणे. आता ह्या सगळे, मी असं म्हणत नाही पुष्पा वाईट चित्रपट आहे, तो चांगला चित्रपट आहे, एंटरटेनमेंटच्या दृष्टीने खूप चांगला आहे, लोकांनी बघावं, मला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आज जळी स्थळी काष्टी पाषाणी संपूर्ण भारतामध्ये सर्वत्र यत्र तत्र सर्वत्र हेच नेरेटिव्ह पेरण्याचा सगळ्या इकडे ताकदीने प्रयत्न सुरू आहे. भक्ती संप्रदाय, वैष्णव संप्रदाय याच्या विरोधात मी प्रचंड लिखाण बघतोय की वैष्णवांनी कसा विष्णू आमच्या डोक्यावर आणून बसवलेला आहे. शैव आणि शाक्ताच्या नावाखाली स्वैराचाराला जेही प्राधान्य दिले जाते, हरिहरा भेद नाही करू नये वाद, गाथेमध्ये महादेवाच्या वर्णनाचे, महादेवाच्या भोळेपणाचे खूप अभंग आहेत. आम्ही कधीच, मी तर स्वतः महादेवाचा भक्त आहे, मी स्वतः महादेवाचा भक्त आहे, पण मी रामनाम घेतो, कारण हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष, राम राम दोन्ही अक्षरे भवानी शंकरे उपदेशिली, हे माऊलींचं आणि जगद्गुरु तुकारामांचे प्रमाण आहेत आणि आमच्यासाठी शब्द प्रमाण आहे. त्यांनी लिहिलं, आम्ही मान्य केलंय.
त्यामुळे ज्याने कंठी राम धारण केलेला आहे तो महादेव आमचा आराध्य आहे. आम्ही हरिहराचा भेद करत नाही, पण हा भेद जो जाणीवपूर्वक समाजामध्ये पेरला जातोय, पहिली गोष्ट तर देवच नाहीये, आणि देव आहे तर मग कुठला आहे तर शाक्त संप्रदाय आहे. शाक्त संप्रदायामध्ये काय आहे, बळीप्रथा आहे, अमुक आहे, ढमुक आहे, स्वराचार, सगळ्या गोष्टी चालतात. हे सगळे नेरेटिव्ह आपण या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे की हे काय चाललेलं आहे समाजामध्ये. आपल्या मुलांना, आपल्या येणाऱ्या पिढीला आपण काय देतोय? ज्या पद्धतीने ताकदीने मांसाहाराचं समर्थन सुरू आहे समाजामध्ये, त्याच्या मागचे उद्देश चुकीचे आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे. तुमची मुलं सुदृढ बनली पाहिजे, त्यांचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे, यापेक्षाही आम्ही प्रस्थापितांच्या विरोधात आहोत. घर बंदूक बिर्याणी नावाच्या चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे, फनी डायलॉग आहे तो, की आम्ही खाणार, आम्ही सरपटणाऱ्यापासून तो उडणाऱ्यापर्यंत सगळं खाणार. तो म्हणते अरे बाबा आज माझा उपवास आहे, मला नाही जेवण बनवायचं. फक्त त्याला एवढं म्हणायचं असते, नाही तुम्ही प्रस्थापितांनी आमच्यावर अन्याय केला, आम्हाला खाऊ दिलं नाही, तुझा उपवास आहे त्याला आम्ही काय करू, आम्ही मारून खाणार, आम्ही ससा खाणार, आम्ही तितर खाणार, सगळंच तो त्याच्यामध्ये बोलून दाखवतो. तो एक फनी वे आहे तो मांडण्याचा. पण आज रोजी ही मानसिकता झालेली आहे की बाबा उपवास करणे, शाकाहारी असणे, वैष्णव पूजा करणे, नाम ओढणे, परंपरेशी निगडीत राहणे, भक्ती संप्रदायाशी निगडीत राहणे, या सगळ्या गोष्टींपासून समाजाला परावृत्त करण्यासाठी या सगळ्या गोष्टी नेटाने सुरू आहेत. याच्यातलाच हा एक भाग आहे की छत्रपती शिवाजी महाराज कशा पद्धतीने मांसाहारी होते, प्रभू रामचंद्र कशा पद्धतीने मांसाहारी होते, अमुक एक आपला जोही आदर्श आहे, उद्या हे आदिगुरु शंकराचार्यांना सुद्धा मांसाहारी सांगतील आणि संपूर्ण भारतच ज्या पद्धतीने बीबीसीवर दाखवण्यात आलं की बीबीसीमध्ये सांगितलं की संपूर्ण भारत हा मांसाहारी होता, जैनांनी शाकाहार भारतामध्ये आणला. मग जैनांच्या शाकाहाराचा इतका परिणाम आणि प्रभाव समाजावर पडला की आपला सगळा समाज हा शाकाहारी झाला. अशा पद्धतीची जी उलटी मांडणी ही केल्या जात आहे, ती का केल्या जात आहे याच्या मागचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे. हा एक नेरेटिव्ह आहे, हा एक डावा नेरेटिव्ह आहे ज्याच्यातून आपल्या समाजाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे. असा प्रत्येक गोष्टीचा बारकाव्याने विचार करण्याचा, विवेक संपन्न विचार करण्याचा क्षमता, विचार करण्याची क्षमता आणि एक विवेक संपन्न समाज आपला घडला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्नरत असणं गरजेचं आहे. भक्ती संप्रदायाचा महिमा प्रचंड आहे. आजही आपण आपला देश हा टिकलेला आहे हा केवळ भक्ती संप्रदायाच्याच आधारावर नाही, भक्ती संप्रदायाच्या संतांच्या प्रचार प्रसारावरच. हे राष्ट्रसंत आपल्या इकडे समर्थ रामदास स्वामींसारखे होऊन गेलेत, जगद्गुरु तुकोबारायांसारखे होऊन गेलेत, माऊली ज्ञानोबारायांनी ज्यांनी विश्वशांतीचा संदेश दिलाय. आज त्यामुळे महाराष्ट्र हे माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शिवसमर्थांची भूमी आपण म्हणतो. आणि हे म्हणत असताना त्यांचे खरोखर मौलिक तत्व काय होती ते आपण जाणून घेणं, ती जपणं गरजेचं आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, त्यांचा आहार काय होता, त्याच्यातून लोकांना काय पेरायचं आहे, समाजाचं वातावरण कशा पद्धतीनं गढूळ आणि दूषित करायचं आहे, ह्या गोष्टींपासून आपण लांब राहणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.